नमस्कार, मी स्मिता, महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इथे चॉकलेट केक बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी बोर्बन बिस्किटाचे दोन पॅकेट्स घेतले. एक पॅकेट दीडशे ग्रॅमचे आहेत, असे दोन पॅकेट्स मी इथे घेतलेले आहेत. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे बिस्किटं घेऊ शकता. तर आता आपण सुरुवातीला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिस्किटांचे तुकडे करून छान बारीक पूड करून घ्यायची आहे. आता इथे छान बिस्किटांची मी पूड करून घेतली आहे. याच्यामध्ये आपल्याला बिस्किटांचे तुकडे राहता उपयोगी नाही, म्हणून चांगली बारीक पूड करून घ्यायची आहे. आता मी ह्या बाउलमध्ये ही पूड काढून घेते आणि उरलेल्या बिस्किटांचीही मी अशी छान पूड करून घेते. आता इथे मी शेवटच्या बॅचमध्ये इथे तीन चमचे साखर मी घेतलेली आहे, कारण मला केक थोडा गोडच लागतो. पण तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. तसंही चॉकलेट केक आहे तो तसाही गोड होणार आहे. तर आता ह्याला मी मिक्सरमध्ये छान पूड करून घेते. तर आता इथे सर्व बिस्किटांची पूड माझी करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित कुठेही बिस्किटांचा थोडासुद्धा तुकडा आपला नको आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी दूध. आता हे थोडं थोडं करून मिसळून घेऊया. आता इथे छान मी दूध घालून छान फेटून घेतलं आहे. आता इथे मी कॉफी घेतली आहे. इथे दोन चमचे पाणी आणि अर्धा चमचा कॉफी गरम करून घेतली आहे. चॉकलेट केकमध्ये ह्याचा फ्लेवर अतिशय सुंदर उतरतो. तर आपण ह्याच्यामध्ये आता ते मिसळून घेऊया. छान ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये तीन ते चार थेंब आपण इसेन्स घालणार आहोत, त्याच्यामुळे आपला केक छान चवदार होणार आहे. आता पुन्हा एकदा आपण हे केकचं बॅटर छान मिसळून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा इनो. हा रेग्युलर इनो आहे, दुसऱ्या कुठल्याही फ्लेवरचा इनो इथे आपण वापरायचा नाही आहे. आणि आता हे पटकन आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आणि छान आपलं हे बॅटर बनवून तयार आहे चॉकलेट केकचं. आता इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घातलेला आहे, त्यालाही छान तेलने ग्रीस केलं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही व्यवस्थित डब्याला तेल लावून घ्या आणि त्याच्यावर हे बॅटर घालून घ्या. आता हे बॅटर आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
खूप सुंदर होतो हा केक. आता आपण हे डब्यामध्ये केकचं बॅटर वतून घेतलेलं आहे. आता याला आपण चांगलं टॅप करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात ते निघून जातात आणि आपला केक सगळीकडून व्यवस्थित बेक होऊन बाहेर येतो. आता इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असेल घाला, नाही घातले तरी काही हरकत नाही. असाही केक छान होणार आहे. आणि आता हे मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे मी कुकर दहा ते बारा मिनिट आधी प्रीहीट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी स्टँड आणि मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे जर असा स्टँड नसेल तर गॅसवरचा जो स्टँड असतो तोही इथे तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे केकचं भांडं आणि झाकणची रिंग आणि शिट्टी काढून टाकायची आणि याचं झाकण आपण आता लावून घेऊया. आणि गॅसवरती याला मध्यम आचेवर वीस ते पंचवीस मिनिटं बेक करून घेऊ. तर इथे गॅसवरती मी कढई तापायला ठेवले. आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण चॉकलेट सॉस बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे चार चमचे साखर घेतली आहे, दोन चमचे दूध. आता साखर विरघळेपर्यंत आपण याला ढवळून घ्यायचं, साखर विरघळून द्यायची. आता साखर आपली पूर्ण विरघळली आहे. त्याच्यामध्ये आपण इथे दोन चमचे कोको पावडर घालतोय. ती पण आता याच्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची, गुठळी होऊन द्यायची नाही, एकसारखं हलवत राहायचं. आता याच्यामध्ये मी एक चमचा बटर घालतीये आणि फक्त दोन मिनिटं आपण याला आता फक्त शिजवून घेणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित हा असा दाटसरपणा आलेला आहे आपल्या सॉसला, चॉकलेट सॉसला. आता मी गॅस बंद करते आणि ह्याला आपण रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही. तर आता इथे हा चॉकलेट केक पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता केकच्या म्हणजे डब्याला पण हा केक व्यवस्थित सुटला गेलेला आहे, हा व्यवस्थित बेक झालेला आहे. केक जर व्यवस्थित बेक झाला तर आपल्या मनानेच ह्या कडा सुटल्या जातात. आता आपण प्लेट ठेवून टर्न करून घेऊ. आता हा कागद आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हा बटर पेपर जो आपण टाकला होता तो अगदी व्यवस्थित बाहेर निघाला आहे. हा बघा, आता याला आपण सरळ करून घेऊ. आता तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा केक बेक झालेला आहे. जर तुमचा वीस आणि वीस ते पंचवीस मिनिटात केक बेक नाही झाला तर तो पूर्ण बेक झाल्याशिवाय तो केक कुकरमधून बाहेर काढायचा नाही, तो पूर्ण बेक करूनच त्याला तुम्ही बाहेर काढा. आता इथे मी जे चॉकलेट सॉस बनवले ते आता मी ह्याच्यावरती घालतीये. आता आपण केकला डेकोरेट करून घेऊया. इथे मी काय काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे ते आता ह्याच्यावरती मी डेकोरेट करतीये. आता हा केक पूर्णपणे तयार झालेला आहे, डेकोरेट व्यवस्थित माझा करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा केक बेक झालेला आहे, अफलातून दिसतो आहे, खायलाही सुंदर असणार आहे, यात काही प्रश्नच नाही आहे. आता हा केक तुम्ही घरी नक्की करून बघायचा, केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.